मामा टाका खाली टाका, मी ठेवीन. खाली टाका, खाली टाका ना.
नऊ तुला एक आहे.
का हो मामा, वजन चांगलं आहे माझं.
एक हजार तुला परत एक हजार रे.
हा दगडू तर त्याच्या डोक्यावर द्या. होय बाप्पू, बाप्पू ऋषीकडे द्यायचं होतं ना.
कोट आलं.
होय मामा, ऋषीकडे द्यायचं.
हो. परत नाही लावायचं.
हा
मग आलं पाऊस चालू आहे म्हणलंय.
मामा,
बरं.
तुमची बहीण तुम्हाला लय ताण देते खरं.
हात लावा ट्रॅक्टर नाही होत.
मामा तो काही तिघ जण आहेत बघा.
हम्म.
बसा खुर्ची बसा, खुर्ची बसा ना,
काय झालं? नका जायचं.
खुर्ची बसा. हे तिघ जण आहेत मामा, काय करायचं बोला.
आता पाऊस येते म्हणलं काय करायचं?
पाऊस येतोय म्हणले, बाकीचे काम आहेत तुम्हाला मामा.
हा, काय काम आहे बाकी?
अहो वा, त्यांची कसली बी तयारी,
काय करायचं?
काय बी करायची म्हणा. तुमचं आहे का काही?
बघू आता बरं आहे का
तुमचं दगड जरी उचलायला लावले ना डोंगराचे तरी ते उचलून आणते.
डोंगरात दगड आणू का इकडे काय करायचं?
डोंगराचे म्हणजे वावरात असलेले हो.
वावरातले आता कांदा काढायच्या अगोदर दगड उचलतो का?
त्यांचा खर्चील पैसे नाही दिले मामा त्यांना, खर्चील पैसे नाही दिले.
हा
आळे फाट्याचे, आळे फाट्यावर आले तिकडे, तिकडे आळे फाट्यावर ते काय गुंदे कोणचं गाव सांगितलं, नगदवाडीला जायची त्यांना, तिकडं पैसे नाही दिले त्यांना.
नगदवाडी.
पाऊस वाजतो ना.
ही आमचे बा
आमच्या आमच्या मिस्त्रीला बी नाही पैसे दिले त्या आपण आपल्यावरून आलाय तर
कुठं
ते त्यांनी एकदम हे केलं परफेक्ट केलं.
आपलं जोरण चाळीस हजार रुपये सोडून आलाय आपलं जोरण तो.
हा चाळीस हजार रुपये.
हा
मग काय केलं?
आता इथं आठच दिवस काम करायचं, आठ दिवसानंतर पैसे सोडले तरच पुढचं काम, नाही तर लगेच काम बंद.
आता काय करणार आहे सोडून? मग आता काम अं, केलं तरच पैसे सोडलं तरच काम करू, नाही तर झोपून राहतोय मिस्त्री.
निघत कोण?
दोन दिवस काम बंद राहील तरी जमन, पण आधी पैसे आठ.
हा पण पैसे अगोदर सोडायला लावतोय तो.
मग यांना मी काय सांगितलं, तुम्हाला काय सांगितलं आता? आधी एक दिवस झाला आमची हजेरी द्या, त्यांना नगरून आणायचं वरून आठ दिवस झाले पैसे काम नाही करून घ्यायचं. मग बरं वाटतं की
बरोबर आहे.
तुमचा मिस्त्री कसा राडून राहतो, मी काम नाही करणार पण मी माय पैसे द्या.
आपण मिस्त्री कुठे भेटते तशी हे कुठे बी भेटते, मिस्त्री भेटत नाही हे कुठे भेटते.
ते कुठे भेटतात?
पण इकडं भेटतं त्यांना लाज वाटतात का आठ आठ दिवस काम करून घ्यायचं एखाद्याचं?
नाही, फुकट नाही करावं कोणाचं,
कष्ट खायला जमतं का ते?
कष्ट नाही घ्यावं कोणाचं फुकटचं हरामचं. आहे ना तिथे
मग काय
तिने तर लय कष्ट खाल्लंय माझं.
तुझं खाऊ दे.
होय तुला एकच सांगतो मी तुला.
काय खाल्ले येऊ सांगा
तिथं पाणी आहे तोंडावर सगळं.
सांगा ना.
ओके अँटीना बघ, टावरवर रेंज जाते आमची, काय होती की बघत आहे का नाही? होय हा कष्ट खाल्लं म्हणजे मी जी कष्ट केलं मामा, माणूस दिसलं की मी उड्या आणायला चालू करतो आजकाल.
सांगा लवकर.
मग
हम्म, हम्म, हम्म.
मग कमीच खाणार.
नको बाबा, आमचे भांडणं व्हायचे आहे ती बी. ह्यांना ह्यांचं मिटत मिटत आमच्यावर यायचं, ती काढायचं मला बी बाहेर निघा तुम्ही कुठं बी. मग काय करायचं?
पाऊस यायला लागला. चांगलं कांदा टाकलेत ना चांगलं काटलं का कोण येते?
एवढी गरीब पोरगी तुम्हाला अशी मेणबत्ती लावून बघितली असती तरी शोधले शोधून
नाही, काढून काटून नाही जमायचं.
मामा मेणबत्तीने काय दिसतं आजकाल?
सापडले.
त्याच्या खाली अंधार असतो, हे दिसतं का? बुडाखाली अंधार असतो मेणबत्तीच्या.
मामा काय म्हणते, ते माझ्या बाजूने येतं.
अन का मामा माझ्या बाजून नाही होऊ शकत का? मामा मामा होता का नाही?
थर्ड अंपायर.
हे आमचे मामा आहेत बरं का बारके. आणि ही जय भोले शंकर.
मिस्त्री लागणार ना कामाला तुमच्या?
तुमचं कुठं चाललंय काम सध्या यांचं?
मिस्त्री हाकलून दिला आम्हाला.
त्यांना हाकलून दिलंय.
मिस्त्री कोण काम
हा हा आळे
मिस्त्री कामाला
करत आतमध्ये? आतमध्ये काम करत होता.
फाट्यावर इकडं. मामा थांबा की,
अरे देवा.
काय
यांना हाकलून दिलं. यांचं काय करायचं ते बघा. त्यांना जायचंय, त्यांना दोन दिवस काम केलं तर त्यांना पैसे येत.
बरोबर आहे, त्यांना काम दिलं.
तुमचं दुधाचे क- मी परस्पर आणीन पट्टी जाऊन मग ती चेअरमन कोण
दुधाची दूधच नाही आपलं, तर दुधाची पट्टी आणतो कुठं?
मग गाय दूध बाबा दुधाची गाय घ्यायच्यात का यांना?
आहे तर त्या पाळायच्या ती.
हाय तर त्या दुधाला हे करायच्यात का?
हा हा
उन्हाळ्यात लय प्लॅन आहे आपला त्यांचा.
मामा अजून काय प्लॅन आहे?
हा. काय ना, आता चहा पिऊन द्या यांना.
हा हा यांना चहा दे. यांना खायला घातलंय नाही घातलंय?
बरं भाऊ, आम्हाला दोन दिवस जर नाही काम लागलं तर आम्हाला हजार रुपये द्या
हा हा तुम्ही तुम्हाला जेव्हा आठ महिन्यांनी येते तेव्हा द्या.
आणि तुमच्या अकाउंटचा नंबर
तुमच्या अकाउंटला घ्या.
घ्या ना एक, हो काय छोटा आहे.
द्या आम्हाला आणि तुमच्या अकाउंटमध्ये आम्ही सोडतो गावाकडे गेलो.
नाही नाही, मी जेवलो.
मामा एवढं स्वावलंबी असावं लागतं. केवढं काय बोलते कळलं ती?
बरोबर आहे ना.
स्वाभिमानी म्हणते त्याला.
सॉरी, स्वाभिमानी.
स्वावलंबी नाही माहिती याला.
चुकलं चुकलं, बडा शब्द चुकला.
अहो सॉरी, स्वाभिमानी.
कसं झालं तुझे ही इंजिनियर?
इंजिनियर झालो मी, सॉफ्टवेअर इंजिनियर. मा
इंजिनियर ती इंग्लिश मध्ये झाले आणि ती मग मराठी हुकली ना
सॉफ्टवेअर.
मामा मराठी उकली ती मेमोरी कार्ड सुद्धा मला त्या मोबाईल मध्ये बसत नाही.
असं.
मेमोरी कार्डात तयार करतात आमचे लोक असे सगळे काही काही. पण मामा चालते माझ्याबरोबर वागुलीत आहे ना मामा पहिल्यांनी.
मामाला वाटलं असं वासा शिकल, नोकरी लागल.
मामा नोकरी चांगली की नाही माझी?
मला पी व्हायचे. ते ते आमदार होणार, मी त्यांचा पी होणार.
बास मामा. मी आता मी पुन्हा एकदा सांगतो, मी आमदार होणार, मामा पे होणार. मामा मला पहिल्यांदा आधी पाच लाख रुपये देणार आमदारकीला, माझं म्हणजे मार्केटिंग करायला
हा, जाणार, देणार देणार. हा, देणार देणार.
बरं का. तुमचं तोवर वोटिंग करून घेऊ इकडं आमच्या इकडं. मग तुमचे दोन चार मतं पडले तर मी आलो निवडून, तेवढं आलो.
बरं
बरं चला, यांचं नियोजन लावू मामा आपण बरं का.
बरं, आणा आम्हाला हजार रुपये, हजार रुपये आणा.
हा हजार रुपये आणून नाही तर काम तर देऊ.
हा.